गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. बारशाच्या कार्यक्रमात जेवणासाठी लोक कमी आल्याने शिल्लक जेवण त्यांनी परस्पर वाटून टाकले. त्यामुळे दोघांमध्ये भांडणे झाली. ही भांडणे लावल्याच्या संशयावरुन पितापुत्राने तरुणावर कोयत्याने वार करून त्याला गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत संदीप कदम यांनी खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी राजू मोरे याला अटक केली आहे. त्यांचा मुलगा ऋतिक मोरे आणि इतर दोघांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार रेंज हिलमधील दुर्योधन भापकर यांच्या कार्यालयासमोर 11 जून रोजी सायंकाळी 6:45 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप कदम हे दुर्योधन भापकर यांच्या कार्यालयात सुपरवायझर म्हणून काम पाहतात. त्यांचा मित्र राजू मोरे यांच्या पाहुण्याच्या लहान मुलाचे बारशाचा कार्यक्रम हे जीवन प्रकाश हेल्थ क्लब येथे होता. या कार्यक्रमाचे जेवणाचे केटरर्स राजू मोरे यांनी त्यांचे दुसरे मित्र राजू नायक यांना दिले होते. राजू नायक यांनी 200 जणांचे जेवण बनवले होते, परंतु त्या ठिकाणी 90 जण जेवण करण्यास आले. त्यामुळे कार्यक्रमातील 110 जणांचे जेवण उरले होते. हे जेवण राजू नायक या केटरर्स यांनी परस्पर कोणाला तरी वाटून टाकले. यामुळे जेवण वाटण्यावरून राजू मोरे आणि राजू नायक यांच्यामध्ये वादावादी झाली होती. ही वादावादी सुरू असताना संदीप कदम हे त्या ठिकाणी थांबून होते. राजू नायक याला संदीप कदम याने फितरल्यामुळेच त्याने वाद घातला असा गैरसमज राजू मोरे यांनी करून घेतला. त्याचा राग मनात धरून ते बुधवारी 6:45 वाजता भापकर यांच्या कार्यालयासमोर आले. राजू मोरे, त्यांचा मुलगा ऋतिक मोरे आणि इतर दोघांनी त्यांना कार्यालयासमोर बोलावून घेतले. तू कशाला आमच्या दोघांमध्ये तोंड खुपसतो, तुला आज जिवंत सोडणार नाही, असे बोलून राजू मोरे यांनी कोयत्याने त्यांच्या डोक्यामध्ये पाठीमागील बाजूला वार करून गंभीर जखमी केले. ऋतिक मोरे याने त्यांना पकडून ठेवले. इतर दोघांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. संदीप कदम यांच्या डोक्यातून रक्त येत असल्याने त्यांना तातडीने खडकी कंटोन्मेंट हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. खडकी पोलिसांनी राजू मोरे याला अटक केली असून न्यायालयाने 4 दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. पोलीस उपनिरीक्षक दिग्विजय चौगुले तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.